नमस्कार मी मनीषा जोशी तुम्ही पाहत आहात एम न्यूज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे से मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं मराठवाडा दौऱ्यावर आहेत त्यांच्या दौऱ्यातील एक महत्वाचा थांबा धाराशिव येथे होता जिथे ते सोमवारी पाच ऑगस्ट मुक्कामी होते त्याचवेळी सोलापूर येथे राज ठाकरे यांनी मराठा आरक्षणाविषयी काही वक्तव्य केली होती जी मराठा आंदोलकांना पटली नाहीत त्यांच्या या वक्तव्यावरून मराठा आंदोलकांनी आक्रमक भूमिका घेत धाराशिव मधील हॉटेलमध्ये जाऊन जोरदार घोषणाबाजी केली आंदोलकांनी राज ठाकरे यांना मराठा आरक्षणाविषयी त्यांची स्पष्ट भूमिका मांडण्याची मागणी केली यानंतर राज ठाकरे आणि मराठा आंदोलक यांच्यामध्ये सविस्तर चर्चा झाली ज्यामध्ये त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर राज ठाकरे यांनी नेमकं का काय म्हंटलंय ते स्पष्ट नाहीये पण आंदोलकांच्या आक्रमक प्रतिक्रियेवरून असं दिसतंय की त्यांच्या वक्तव्याचा विरोध झाला नेमकं का काय घडलंय पाहूयात या व्हिडिओतून पुण्यापेक्षा एके मणू दादा सरक नेतृत्व सामान्य कुटुंब마트 आलेला त्याला भेटणार आहे त्यांची मागणी निराशा आहे त्याला कुणी पुणे डिंग करीत नाही आता मध्यंतरी मराठ्या मुलांचे मध्यंतरी मुंबईला होऊन गेले मोर्चाला मध्यंतरी मुंबईत येऊन गेले मोर्चाला हो मुख्यमंत्री साईड ते झालं म्हणून हो काय झालं आता नाही झालं पण आम्ही मान्य नाही ना ते केलं मी तुम्हाला आम्ही नाही मान्य केलं त्याच्या अगोदरच मी ज्याला येत होते ना धारणजी पाटील मुंबईला त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही हे फक्त तोंडाला पानं बोजतील आणि पाठवून देतील मग आम्ही मराठा समाजाला मी लोकसभेला दाखवून दिले म्हणूनच दाखवून दिले आम्ही आमची इच्छा आहे की तुम्ही मराठा समाजाबरोबर राहत अरे मी सगळ्यांबरोबरच वाटतंय तुम्ही नाही आमच्या बरोबर असं तुम्हाला वाटतंय रे बघा तुम्हाला वाटण्याची विषय नाहीये मला काय वाटतंय महत्वाचं साथ माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे कळलं का मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत साहेब सहभागी झाले आमच्या घरामध्ये कधी आ... जातपात पाहिली गेली नाही आम्हाला जातपात कळत नाही आम्ही जातपात मानत नाही बरोबर आहे जो असेल तो माझा माझा महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे बरोबर की नाही मला एक मिनिट मी या सगळ्या ह्याच्यानंतर चरांगी पाटलांशी बोलीन मी काय बोलायचे ते कळलं तुम्ही अशी काय मध्यस्थी करत नाही की जर तुम्हाला बर काल तुम्ही भूमिका आणि त्यांची भूमिका माझा आता दौरा आहे उद्या चला तुळजापूरला उद्या मुखायच तुळजापूरला उद्या संध्याकाळी उद्या संध्याकाळी तुळजापूर मध्ये ते बरं जरा फोन दे काय बोलत काय बोलायचं कुठलीच अडचण नाही तुम्ही आजपर्यंत आंदोलन सक्सेस केली आहे त्याच्याबद्दल आम्हाला दुमत नाही पण जे तुम्ही म्हणता की ही दिशा भटकवण्या सरकारचं कामच आहे ती प्रत्येक कुठल्याही सरकार येऊ पण तुम्ही आमच्या मराठा समाजाबरोबर बरोबर राहावं आणि ठामपणानं राहावं आमची एवढीच मुंबई आहे आमची पन्नास टक्के जातून मागणी आहे परत तुम्हाला तेच सांगतो जर हे होण्यासारखं असतं ना तरी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे याच्यासाठी घट याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल याच्यासाठी केंद्रामध्ये बघा हे सगळं शरद पवार साहेबांना माहितीये हो माहितीये माहिती आहे ना त्यांनीच केलेलं आहे कारण बरोबर ना हे सगळं त्यांना माहितीये ना मग हे काय नाही केंद्रात बोलत आता पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांची बैठक झाली बरोबर सांगताना बाहेर काय सांगितलं आरक्षणाबद्दल चर्चा झाली काय झाली काहीच नाही काहीच चर्चा नाही हे प्रश्न असा आहे ना या सगळ्या प्रश्न असा आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये हे तोंड तोंडाला पानं बुजणार आणि घोषणामध्ये आणि तुमचा एक दुसरा मुद्दा असा होता की हिथं कोणतरी राजकीय डोके भडकवत किंवा हे आरक्षणचा कुणाला तर राजकीय फायदा होईल आणि तो झाला पण लोकसभेला हे आमच्यात लक्षात आल्यानंतर जिरंगे पाटलांनी अठ्ठावीस ह्याला ऑगस्टला एकोणतीस ऑगस्टला आमची भूमिका स्पष्ट करायचं ठरलंय जर असा आमचा फायदा जर दुसऱ्याला होत असेल तर आपणच उमेदवारी देऊन आपणच का राजकारणात येऊ नये हे पण हा त्या सगळ्या लोकांना समजा नुसते मतदान होणार असेल ना हे बघा जे लोकसभेला झालं ना ते विधानसभेला होणार असं त्यांना वाटत ना त्याच्यासाठी हे सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत ज्याच्यासाठी तुमची माती भडकवली जातील बघा ते, ते भुजबळ बोलतात तुम्हाला शिवाय देतात बाकी ते ओबीसीला शिव्या देतात याच्यातनं फक्त माती भडकवली जातील हाताला काही लागणार नाहीये हाताला काय लागणार सांगितलं त्याच्यामध्ये मला त्यांच्याशी शांतपणे बोलू देत कळलं काय याच्यात मार्ग नाही तो तर काढू आपण आजपर्यंत काय झालं साहेब आमचं एवढं तुम्ही विचारायला बाकीचे सगळे राजकारण करत आले मी तुम्हाला जे असेल ते तोंडावर सांगणार की नाही मला तुमचा काही गैरफायदा नाही घ्यायचा मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार मला जातपात कळत नाही मला त्याच्याशी देणं घेणं नाही समजलं माझ्यासाठी महाराष्ट्र महत्त्वाचा आहे तुम्हाला असं वाटतंय का मराठा आरक्षण सांगतो महाराष्ट्र हा माझ्यासाठी महत्वाचा आहे मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकदा त्यांच्याशी बोलू देत माझं बोलणं झाल्यानंतर मी तुमच्याशी बोलू शेवटचा एक प्रश्न आहे तुम्ही आपण मराठा समाजाबद्दल आरक्षण बद्दल जी आपली भूमिकाय तुम्ही माझ्यावरती हा दबाव नक्की टाकू नाही